सुभाषपुरी महाराजांच्या ह्या पावनभूमीमध्ये कळसमधले हे आमचे तरुण सागर आणि त्यांची टीम सात वर्षापासून हे प्रदर्शन भरवत आहे आणि निश्चितपणानं हे प्रदर्शन देश पातळीवरती दखल घ्यावं असं प्रदर्शन आहे. ह्या निमित्तानं उद उद्घाटन प्रसंगी आवर्जून उपस्थित असणारे आदरणीय देवदत्तजी नागे, माझी दुसऱ्यांदा भेट होती आपली. जयराम ग्रुपचे चेअरमन राजेशभाई शहा, ज्यांनी खरं तर आमच्या सागर आणि त्यांच्या टीमसाठी अपॉर्च्युनिटी निर्माण करून दिली, एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवू. उद्योजक सतीशभाई देशमुख, बाबासाहेब देशमुख, रोहितजी डुबे, ज्यांनी खरं तर आपल्या भागामध्ये मोठी मारुतीची गदा आणून ठेवली. गाव सुधारलं का नाही मला माहीत नाही त्याच्यानंतर. त्याचबरोबर राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष शरदजी चौधरी चौधरी महेशराव नवले, सुरेशजी नवले, ईश्वर वाकचौरे, भाऊसाहेब वाकचौरे, प्रदीपजी हासे, अक्षय आभाळे, छत्रपती युवा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, विशेष म्हणजे व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय उपस्थिती, समोर बसलेली माझी मायबाप जनता, सर्व शेतकरी बंधू, उपस्थित मीडिया. भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारतातील जवळजवळ चाळीस पन्नास टक्के लोक शेतीवरच आधारित आहेत. आणि मग ह्या तरुणांचा जो प्रयत्न आहे, कृषी प्रदर्शन कशासाठी करायचं, तर बाबा प्रदर्शन मांडून फक्त लोकांनी यावं भेटून जावं असं काही त्याच्या मागची भावना नाही. तर शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे, शेतकऱ्यांचं अर्थकारण काहीतरी सुधारलं पाहिजे. आपण कोरोनाच्या काळामध्ये म्हणतो होतो की ह्या देशाची अर्थव्यवस्था सांभाळली तर शेतकऱ्यांना सांभाळली, मग शेतकऱ्यांनी ही अर्थव्यवस्था सांभाळली तर आजच्या बाजारभाव किंवा ह्या बाकीच्या सगळ्यामध्ये शेतकरी पिचला का जातोय आणि खरंच पिचला जातोय का?
तर ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून बरेचसे शेतीमाल, काही त्याच्यावरची उत्पादनं, प्रक्रिया करणारी काही मशिनरीज किंवा हे सगळं सगळं उभं आहे, पण त्याच्याबरोबर मार्गदर्शन शेतकऱ्याला भेटणार आहे. आणि मी तर म्हणतो सागरजी, आपल्या माध्यमातून कायम तुमच्या चॅनलवरती किंवा तुमचा यूट्यूब चॅनल चालवावा आणि त्याच्यासाठी शेतकऱ्यांना रोजचं मार्गदर्शन. आता बऱ्याच जणांना अँड्रॉइड मोबाईल आहे, तुमच्या दारात यावंच लागतं असं नाही, परंतु आजच्या ह्या दोन महिन्यामध्ये कोणत्या पिकाला बाजार येणार आहे, ह्या वेळेला तुम्ही कोणतं पीक घेतलं पाहिजे, कोणतं पीक कसं प्रिझर्व केलं पाहिजे, नासणारी पिकं कशी आहेत, तर त्याच्यासाठी काही तुम्ही सेंट्रल गोडाऊन काढू शकता का, काही चिलिंग सेंटर काढू शकताय का, अशा पद्धतीनं शेतकरी पुढे घेतला पाहिजे. कारण शेतकऱ्याला आजच्या मितीला शेतकरी हवालदिल काय, तर त्याच्या उत्पादनावरचा खर्च खूप आहे आणि त्या पटीत बाजार कधी भेटतो कधी नाही भेटत. मग हा बेभरोशाचा शेती व्यवसाय हा भरोशाचा झाला पाहिजे, यासाठी तुमचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी नक्की यश येईल. आता दुधाच्या बाबतीत आणि जनावरांच्या बाबतीतही म्हणतो, इतक्यात सांगितलं की आता जनावरांना बाजार किंवा बैलांना बाजार यायला लागलाय, कारण शर्यती सुरू झाल्यात. पण आमच्याकडे एवढा टांग्याच्या शर्यतीचा नाद नाही, तसा तो नाद सोपा पण नाही. ते कसे सांभाळतायत मलाच माहीत नाही, कारण लेकरापेक्षा त्या बैलांना जीव. आता दोन वर्ष करोना होता, आमचा एक मित्र आहे, त्याच्याकडे सात बैल जोड्या बांधलेल्या, रोज खायला घालायचं, कुठं हे नाही, बंदी सगळी, आणि त्यांना चारा पुरवायची, लेकरापेक्षा जास्त जपायची घरामध्ये, म्हणजे त्याचा अमाप खर्च आहे, पण तो एक नाद आहे. बक्षीस एकाला भेटतं, पण ही सगळी मंडळी पहिल्या काळात आपल्याकडे राहायचं, घरामध्ये एक राजकारण किंवा एक बाहेरचं काम करणारा एक व्यक्ती असायचा, एक पैलवानकी करायचं आणि बाकीची शेती करायची, असे दोन चार भाऊ असायचे. आता एक पोरगा एक पोरगी नाही, ती एक एकच आहे, त्यामुळे त्याला शिकावंच लागतं, मोठं व्हावं लागतं. आणि ह्या परिस्थितीमध्ये मग जनावरांच्या बाबतीतलं जे धोरण आहे किंवा काय, मला वाटतं ह्याही वर्षी, गेल्या वर्षी आपण छकड्याच्या शर्यती ठेवल्या होत्या, घोड्यांच्या शर्यती ठेवल्या होत्या, हे सगळं आहे. इथं डांगी बैलांचं प्रदर्शन आहे. तुमच्या माहितीला असावं म्हणून आपण काही दिवसामध्ये ह्या अकोल्यामध्ये डांगी संशोधन केंद्र आपण सुरू करतोय. त्याच्यासाठी जागा पण जवळजवळ कोतुळची निश्चित केलेली आहे, त्या माध्यमातून असून काम बनू शकेन. जास्तीचं बोलत नाही, आपल्याला सगळ्यांना मनोगत ऐकायचं आहे. परंतु कृषीमध्ये जशी हरित क्रांती, धवल क्रांती झाली, ती खऱ्या अर्थानं त्याचं चीज झालं पाहिजे. शेतकरी खरा आपण नुसता भाषणात राजा म्हणतोय, तर तो खरोखर राजा वाटला पाहिजे. पहिल्या काळामध्ये असं होतं, शेती श्रेष्ठ, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. आता उलटा झालाय सगळा. आता नोकरदार शिपाई असला तरी साहेब आणि शेतकरी मात्र, तर ही परिस्थिती कुठंतरी बदलली पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही सगळेजण प्रयत्न करताय. मनापासून मनापासून आलेल्या पाहुण्यांचं स्वागत आणि तुम्हाला मनापासून शुभेच्छा. तुम्ही मगाशी ते सत्तर म्हटले, त्याच्यात आपला स्वार्थ आहे. सत्तरावं उद्घाटन आपण करणार म्हणजे आपण शंभरीच्या पुढे जगणार.
त्याच्यासाठी आम्हाला तुमच्या ह्या कृषीच्या माध्यमातून संकरित खायला घालण्यापेक्षा देशी वाण खायला घाला, तशी काहीतरी क्रांती घडून आणा. त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्र.